नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये kon hotis tu kay zalis tu या मालिकेचा समावेश आहे. या नव्या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा प्रमुख भूमिका साकारताना दिसते. ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला यावी अशी प्रेक्षकांनी, त्यांच्या चाहत्यांनी इच्छा व्यक्त केली होती. अखेर kon hotis tu kay zalis tu या मालिकेच्या रूपाने ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या दोघांव्यतिरिक्त या मालिकेत सुकन्या कुलकर्णी मोने, वैभव मांगले, अमित खेडकर, अमृता माधवळकर, साक्षी गांधी असे कलाकार सुद्धा पाहायला मिळतात. तर नुकताच या मालिकेच्या पहिल्या आठवड्याचा TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टनुसार पहिल्याच आठवड्यात या मालिकेने बंपर असा TRP घेतला आहे. तर लॉन्चिंग आठवड्यातच या मालिकेने 6.7 TVR TRP घेतला आहे. त्यामुळे आतापर्यंतच्या संध्याकाळी 8च्या लॉन्चिंग मालिकेमध्ये सगळ्यात जास्त TRP घेणारी ही मालिका ठरली आहे. आता बघू kon hotis tu kay zalis tu ही मालिका स्टार प्रवाहच्या इतर मालिकांना TRP मध्ये कशी टफ फाईट देते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील नुकतीच दाखल झालेली kon hotis tu kay zalis tu या मालिकेने आतापर्यंतचा सगळ्यात जास्त TRP घेतला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.